पंचायत समिती निवडणूक संदर्भात आपल्या येथे गिर गिरगावचे गुरु आणि मानवतचे गुरु या ठिकाणी आपल्याला त्यांचा काय संदेश आहे त्यांनी ते दिला आणि त्यांच्या चरणी नस्तक नतमस्तक होऊन मी आपल्या सगळ्याला एवढीच विनंती करतो की कारण आपल्या गावाची अवस्था तुम्हाला आता सांगायची गरज नाही. हे समजा आता रत्नाकर गुट्टे आणि राज्याच्या पालकमंत्री मेघना दिदी यांच्या कृपेनं समजा बाबूरावजीला आणि मला त्यांना जिल्हा परिषद आणि मला पंचायत समितीची उमेदवारी मिळाली. आता ह्या उमेदवारी आता आपल्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे आहेत हे समजा सगळीकडून समजा असं गोळा करून गटोडं केलेले उमेदवार आहेत. आता हे भाजपाची उमेदवारी का महत्त्वाची आहे? कारण भाजपाचं केंद्रामध्ये सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे आणि आता जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भाजपचं सरकार येणार आहे. तर याच्यामध्ये के आपल्याला महाराष्ट्र सरकारकडून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. ही जर कार्यरत ठेवायची असेल तर आपल्याला नक्कीच कमळाचंच बटन दाबावं लागेल. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या गावामध्ये परिस्थिती अशी आहे की आपल्या गावात मी त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगलं, पुन्हा त्याचा पुनरुच्चार करतो की आमच्या गावामध्ये रस्त्यानं चालता येत नाही, नाल्यानं चलावं लागतंय आणि रस्त्या नाल्याचं जे पाणी आहे ते रस्त्यानं चालतंय. ही आमच्या गावची शंभर टक्के पुरेपूर अवस्था आहे. तर याच्यासाठी समजा आम मी पंचायत समिती आणि नागेश्वरजी जिल्हा परिषद आमच्या दोघाला जर तुम्ही समजा तुमचा आशीर्वाद मायबाप जनतेनं जर आशीर्वाद दिला तर त्या आशीर्वादाचा आम्ही आपले लाडके आमदार रत्नाकर गुट्टे आणि राज्याच्या आपल्या पालकमंत्री मेघना दिदी यांच्यावर आम्ही वेळोवेळी त्यांचा पाठलाग करून आपल्या इथल्या सगळ्या नाली असो, सी सी रोड असो, हे प्रश्न आम्ही सोडविण्यासाठी चोवीस तास कटिबद्ध राहू. तर याच्यासाठी आम्हाला तुम्ही सर्वांनी मतदान रूपी कमळ या निशाणीवरचं बटन दाबून आशीर्वाद द्यावा एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.